नमस्कार मित्रांनो, उद्या म्हणजेच वीस ऑगस्टला एक भव्य दिवस ओपन्स मैदान पार पडतं आहे, नीरा शिवतक्रार केसरी. ठिकाण असणार आहे नीरा थोपटेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे एक लाख रुपये, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तीन नंबरला एकावन्न हजार. आणि या मैदानात क्वार्टर फायनल सुद्धा होणार आहे. क्वार्टर फायनलला एक ते सातपर्यंत एकवीसशे रुपये असा बक्षीस असणार आहे. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान पार पडतं आहे. नक्कीच मित्रांनो, या मैदानात स सर्वच मोठमोठे महारथी, टॉपचे नंदी या मैदानात पळताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पळताना पाहायला मिळतील. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा तेजा या मैदानात पळताना दिसेल का? मित्रांनो, चर्चा चालू आहे की तेजा एकवीस तारखेला पळताना दिसेल एका टॉप पॅराचं जे आहे. बघूया, फिक्स अपडेट नाही, पण नक्कीच उद्या देखील हे निराश तक्रार केसरी एक मोठं मैदान आहे, मोठ्या रकमेचं टॉपचं मैदान आहे. या मैदानातसुद्धा तेजा पाहताना दिसू शकतो. बघूया, जर तशी काय फिक्स अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेनच. तर तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तुम्ही भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.